गोरगरीब व्यावसायिकांचे पुनर्वसन करण्यात यावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय यांना दिले निवेदन. महानगरपालिका जिल्हाधिकारी ऑफिस, छत्रपती संभाजीनगर. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटाच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यांची भेट घेऊन संभाजीनगर जिल्ह्यातील अतिक्रमणात पाडल्या गेलेले मालमत्ताधारकांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी गोरगरीब व्यावसायिकांचे पुनर्वसन करण्याबाबत चर्चा करून निवेदन देण्यात आले. तसेच राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे कायमस्वरूपी शेतकऱ्यांविषयी बेजबाबदारपणाने वागणे, आता झाल्या घटनाबाबत निषेध, त्वरित राजीनामा देण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. स्वतः उपस्थित राहून मराठवाडा अध्यक्ष नितीन शेजवळ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी व मनपा आयुक्त यांना जन्म प्रमाणपत्र आणि मृत्यू प्रमाणपत्रासाठी करपावती अनिवार्य निर्णयाविरुद्ध निवेदन दिले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.